सर्वांना नमस्कार. लागीतुजसेमनकिलगन या स्टोरीचे 13 एपिसोड अपलोड केलेले आहेत. ते सर्व ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्या आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. संगीताच्या शाळेतला पहिला सूर. पाऊस आता थांबला होता, पण हवेत एक अलवार ओलावा टिकून होता. जसा एखाद्या गाण्याचा शेवटचा तान कानात घुमत राहतो. त्या झाडाखाली, जिथे काल नयना आणि आरवच्या मनाचं पुनर्मिलनाचा सूर उमटला होता, आज तिथे एक नवीन स्वप्न रुजत होतं. संगीत शाळा. हे दोन शब्द नयनाच्या ओठांवर आले आणि आरवच्या डोळ्यांत एक नवी चमक उमटली. हे त्यांच्या प्रेमाचं फलित नव्हतं, हे त्यांच्या अस्तित्वाचं ध्येय होतं. गावात ज्या जुन्या वाड्याचा दरवाजा अनेक वर्षांपासून धूळ खात उघडा होता, जिथे पूर्वी देवासाठी भजने होत होती, मंगलकार्य घडायची, तिथे आता पाटी लागली होती. Swarbindu संगीत शाळा. संस्थापक नयना आणि आरव शिरोडकर. त्या वाड्यात आता लहान मुलांचे खसखसाट होते. त्यांचे हसणे, त्यांच्या पावलांचे ठोके, त्यांच्या पहिल्या स्वराचे उच्चार हेच त्या शाळेचा खरा घंटानाद होता. आरवने शाळेचा पहिला वर्ग घेतला आणि पहिलाच सूर आळवताना त्याच्या डोळ्यांत पाणी आले. कारण त्याच्यासमोर फक्त विद्यार्थी नव्हते, त्याच्यासमोर स्वतःचं हरवलेलं अस्तित्व पुन्हा उभं राहत होतं. सा रे ग. पुन्हा पुन्हा आरव मुलांना शिकवत होता आणि मागून नयना तबल्यावर ताल धरत होती. दोघे एकत्र, एकाच लयीत, जणू काळ वेळ विसरून केवळ एका संगीतमय जगात जगत होते. एका जुन्या पारशिवनीसारख्या मुलीने जेव्हा थोडा सूर चुकवला, तेव्हा आरवने तिला हसून म्हणलं, "सूर हरवू नको, आपल्याला त्याच्याशी मैत्री करायची असते." ते ऐकून नयना त्याच्याकडे पाहून गालातल्या गालात हसली. कारण कधीकाळी तीसुद्धा त्याच्याकडून हेच शिकली होती. सुरांशी मैत्री आणि हृदयाशी प्रीती. गावकऱ्यांची प्रतिक्रिया.
शिवाजी काका, जो कधी संगीताकडे वळला नव्हता, आज त्याने हार्मोनियम शिकला. दुर्गाबाई, जिचे पती गेले आणि जी रोज माजघरात बसून आसवे टिपायची, ती आता भजन वर्गात सर्वात पहिल्या रांगेत बसते. गावातील पोरं, जी मोबाईलमध्ये हरवली होती, आता वाजवायला पेटी शोधत होती. गावात बदल दिसत होता. हा बदल फक्त गाण्यांचा नव्हता, तो आत्म्याचा होता. गाव पुन्हा एकदा स्वरांचं गाव बनत होतं. आणि त्या प्रत्येक सुरामागे एका प्रेमकथेचं बीज दडलेलं होतं. आरव आणि नयना. संध्याकाळ झाली. शाळा संपली. आरव आणि नयना त्या ओसरीवर बसले होते, जिथे कधी त्यांचं हृदय मोडलं होतं आणि आज तिथेच त्यांचं स्वप्न आकार घेत होतं. "हे बघ आरव," नयनाने एक डायरी त्याच्या हातात दिली. "ही स्वरबिंदूची नोंद आहे. प्रत्येक विद्यार्थ्याच्या स्वराची, त्याच्या प्रगतीची. आपली स्वप्नं फक्त गाण्यापुरती नको राहू दे. ही शाळा त्यांच्या आयुष्याची गाथा बनायला हवी." आरव डोळ्यात पाणी घेऊन डायरी पाहत राहिला. "माझ्या प्रत्येक गाण्यात एक अधुरेपणा होता. तो तू परत आल्यानंतरच पूर्ण झाला." त्या रात्री शांततेत कुठेतरी दूर एखादा बुलबुल सूर छेडत होता. जणू तोही नयनाच्या आणि आरवच्या नात्याच्या सुरवटीने हरखून गेला होता. पुढचा अध्याय. पण एक अडचण. त्या संगीत शाळेच्या भरभराटीला आता एक सावली येणार होती. गावाचा एक जुना सरपंच, ज्याचं मन अजूनही जुन्या रूढींमध्ये अडकलेलं होतं. त्यांनी ठरवलं होतं की या शाळेमुळे तरुण मुलं भटकतील. गाणं, संगीत, नाटक हे सगळं गावाचं लक्ष भरकटवेल. आता नयना आणि आरवला फक्त प्रेम टिकवायचं नव्हतं. त्यांना गावाच्या मनात विश्वास जागवायचा होता. स्वप्न केवळ सुंदर गाणी नाही, तर त्यातूनच सच्चं परिवर्तन आणू शकतात हे सिद्ध करायचं होतं.